आज तीन जून भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृतिदिन. तीन जून रोजी राज्यभरातून गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळ असलेल्या परळीच्या गोपीनाथ गडावर राज्यभरातून हजारो समर्थक दर्शनासाठी येत असतात. दरवर्षी गोपीनाथ गडावर मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाचं आयोजनही केलं जातं. मात्र यावर्षी निवडणुकीची आचारसंहिता व उद्या होणाऱ्या मतमोजणीच्या अनुषंगाने पंकजाताई मुंडे यांनी गोपीनाथ गडावर न येता आपण ज्या ठिकाणी आहात त्याच ठिकाणी गोपीनाथराव मुंडे यांचे पुण्यस्मरण करावे व विविध सामाजिक उपक्रम राबवून गोपीनाथराव मुंडे यांचा पुण्यतिथी कार्यक्रम साजरा करावा असे आवाहन केले. त्याचप्रमाणे गोपीनाथ गडावर यावर्षी साधेपणाने कार्यक्रम होणार असून या ठिकाणी केवळ पारंपरिक पद्धतीने भजन व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरीही सकाळपासूनच दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी मुंडे प्रेमींनी गर्दी केल्याचं चित्र गोपीनाथ गडावर बघायला मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी पंकजाताई मुंडे या कुटुंबियासमवेत जाऊन दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे समाधीस्थळी दर्शन घेणार आहेत. पंकजा मुंडे यांनी समाधीस्थळाचे दर्शन घेतल्यानंतर त्या उपस्थितांशी संवाद साधणार का हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण नियोजन हे साधेपणाने असून या ठिकाणी जाहीर कार्यक्रम, भाषण अशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं नाही. तरीही ऐनवेळी उपस्थित आपल्या समर्थकांशी पंकजाताई मुंडे या संवाद साधू शकतात अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांचे नियोजनात भाषण ठेवलेले नसले तरीही ऐनवेळीच्या भाषणामध्ये पंकजा मुंडे उपस्थितांशी काय संवाद साधणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. या ठिकाणी संवाद साधत असताना पंकजा मुंडे लोकसभेची निवडणूक, उद्या होणारी मतमोजणी, निवडणुकीचा निकाल याबाबतीत काही राजकीय भाष्य करणार का याचीही आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. दरम्यान या ठिकाणी राजकीय भाष्य करण्याचे पंकजाताई मुंडे टाळतील अशा प्रकारचीच जास्त शक्यता असली तरी उपस्थितांशी संवाद साधताना गोपीनाथ गडावरून पंकजा मुंडे या नेहमीच काही ना काही संदेश देत असतात. त्यामुळे आज जर भाषण झाले तर पंकजा मुंडे गोपीनाथ गडावरून नेमकं काय बोलणार याचीच सर्वांना आता उत्सुकता आहे.